नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये नंदिनीला तिचं आनंद निवास जीवाने मिळवून दिलेला आहे. गुडघ्यावरती बसून हातात चाव्या घेऊन तो म्हणत असतो, हे घे तुझा श्वास, तुझं आनंद निवास आणि तुझं सुख. यावरती नंदिनी म्हणते, माझं नाही हा जीवा, आपलं आहे. तुमच्यामुळे आज मला माझं आनंद निवास परत मिळालं आहे आणि आजपासून हे आपलं आनंद निवास झालेलं आहे. जीवाने सुद्धा सिद्ध करून दाखवलेलं आहे की तोही नंदिनीप्रमाणे बोलून नाही तर करून दाखवतो आणि नंदिनी जीवावरती चांगलीच इम्प्रेस झालेली आहे आणि मन जिंकलेलं आहे. पार्थ मात्र काव्याला शोधत किचनमध्ये येतो आणि किचनमध्ये सुद्धा काव्या नसते आणि त्यावेळेस त्याला गॅसचा वास यायला लागतो. गॅस नकळतपणे काव्याने चालूच ठेवलेला असतो आणि तो लीक व्हायला लागलेला आहे. त्यानंतर गडबडीने पार्थने इथे गॅस बंद केला आहे आणि तेवढ्यात काव्यासुद्धा येते आणि तिच्या लक्षात येतं की मी गॅस चालूच ठेवलेला आहे. यावरती पार्थ म्हणतो, कोणीतरी लाईट केलं असतं तर ब्लास्ट झाला असता, कदाचित माझ्याकडूनच चुकून राहिलं असेल ते, असं मान्य करत काव्याच बोलून जाते. आणि त्यानंतर पार्थ म्हणतो, तुमच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय काव्या, काही तुमच्या मनात असेल तर सांगून मोकळं व्हा. भूतकाळात घडलेल्या घटना सांगण्याची हिंमत काव्यामध्ये येईल का?